जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, पण यामध्ये आता आपल्या राज्यासाठी किती कोटा भेटलेला आहे, किती solar पंप भेटलेले आहे, त्याचबरोबर आता जे अर्ज आहेत तर ते मेडा ऑफिसकडे केलेले आहेत, काही शेतकऱ्यांनी महावितरण ऑफिसमध्ये केलेले आहेत, तर त्याच्याविषयीची जी माहिती आहे तर ते आपण आज थोडक्यात बघणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर साधारण solar पंपाचे ज्या लाभार्थी याद्या वगैरे आहेत नवीन, तर ते आपल्या वेबसाईटवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. त्याच्यात चालूमध्ये आपल्याला एक व्हिडिओ मी आपल्याला पुढे दाखवतो कशा प्रकारे सर्च करायचं. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आला आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता या योजनेमध्ये बराच सारा फ्रॉड देखील सुरू आहे, जे की पैसे जे आहेत तर ते वेगवेगळ्या सोर्सकडे दिले जात आहे किंवा वेगवेगळ्या वेबसाईटवरती पेमेंट शेतकऱ्याकडून करून घेतली जात आहे, तर त्या फ्रॉडपासून आपण सावध राहा. तर कुसुम म्हणजे solar पंप योजना जी आहे तर ती घटक ए, घटक ब आणि घटक क, साधारण इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर कंपोनंट ए, बी आणि सी अशा तीन टप्प्यामध्ये राबवण्यात येत आहे. तर यामध्ये आता महाराष्ट्रासाठी कंपोनंट बी अंतर्गत solar पंपाची योजना जी आहे तर ती महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी सर्वात जास्त solar पंप इन्स्टॉलेशनसाठी जो कोटा आहे तर ते अवेलेबल करून देण्यात आलेले आहे, वाटण्यात आलेलं आहे. तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी मेडा बेनिफिशरीकडे अर्ज केले होते, दोन हजार एकवीसपासूनचे देखील काही अर्ज शिल्लक होते, तर त्यांना आता महावितरणतर्फे जे अर्ज आहे त्यांच्यावाले मेडा ऑफिसचे तर ते कन्वर्ट करून त्यांना एम एस आय डी जो आहे तर तो पेमेंट करण्यासाठी, सेल्फ सर्वे करण्यासाठी देण्यात आलेला आहे. तर आपल्याला एम एस आय डी आलेला आहे की नाही हे खाली कमेंट करायला विसरू नका, कारण बरेच शेतकरी जे आहे तर ते फार जुना अर्ज असून देखील त्यांना एम एस आय डी आलेला नाही. तर एम एस आय डी आल्याच्या नंतरच आपल्याला काही दिवसाच्या नंतर सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन येणार आहे. तर आता बरेच दिवसापासून सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते आलेले नाही, कारण एम एस आय डी आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना यामध्ये आता पात्र करून घेतलं जात आहे. आणि त्यानंतर साधारण जो आपला कोटा आलेला आहे एक्स्ट्रामध्ये तर त्यामध्ये दहा हजार, पंधरा हजार, सोळा हजार अशा प्रकारे जे शेतकरी आहेत तर ते पात्र करून त्यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन दिले जात आहे. त्याचमध्ये आपल्याला व्हेंडर सिलेक्शन म्हणजेच कंपनी सिलेक्शनचे देखील ऑप्शन अवेलेबल करून दिले असते. तर मित्रांनो, साधारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आता बऱ्याच जिल्ह्यांच्या ठिकाणी शेतकऱ्यांना solar पंप योजना माहिती नाही, तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नव्वद टक्केपर्यंत सबसिडी दिली जाते. फक्त उर्वरित जो दहा टक्क्याचा कोटा असतो तर तोच कोटा किंवा पेमेंट जे आहे तर ते शेतकऱ्याला करावे लागते. तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ देखील घेतला आहे. काही शेतकऱ्यांचे solar पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशनचे बाकी आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही ठिकाणी मटेरियल अवेलेबल नाही, ज्या ठिकाणी मटेरियल अवेलेबल आहे तर त्या ठिकाणी solar पंप इन्स्टॉलेशन सुरू आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की आम्हाला महिना झाला, दोन महिने झाले पेमेंट करून. तर मित्रांनो, यामध्ये आता आपण बघा, आपल्याला वेबसाईटवरती जी माहिती आहे तर अशा प्रकारे गुगलवरती जाऊन सर्च करायची आहे Agrotechnique solar. तर सर्वात प्रथम आपलीच वेबसाईट आहे, या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी जी माहितीची अपडेट आहे तर ती भेटणार आहे. त्याचबरोबर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला महत्त्वाची नोटिफिकेशन जे आहे तर ते वेळेत भेटेल. तर हे बघा, असा अशा प्रकारे राज्यनिहाय इथे कोटा अवेलेबल झालेला आहे, कुठल्या राज्यामध्ये किती solar पंप देण्यात आलेले आहेत. तर साधारण आपला जो महाराष्ट्र आहे तर यासाठी कंपोनंट बीमध्ये solar पंप वाटप आहे. तर बघू शकता आपण सर्वात जास्त solar पंप जे आहे साधारण चा दोन लाख पाच हजार इतका जो solar पंपाचा कोटा आहे तर तो आपल्या राज्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. तर यामधील आता थोड्या थोड्या टप्प्यामध्ये बरेच सारे शेतकऱ्यांना साधारण चौऱ्याऐंशी हजार ते नव्वद हजारपर्यंत solar पंप जे आहे तर आत्तापर्यंत इन्स्टॉल झालेले आहे. त्यानंतर आता उर्वरित शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन दिले होते, सेल्फ सर्वे करून घेतले त्यांच्याकडून, वेंडर सिलेक्शन देखील झाले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आता solar पंप इन्स्टॉलेशन होत आहे तर त्यांना म्हणजे त्यांचा सेल्फ सर्वे आणि जॉईंट सर्वे दोन्ही कंप्लीट असल्यामुळे त्यांना मटेरियल लवकरात लवकर येईल. आता ज्या शेतकऱ्यांचे मटेरियल आलेले नाही त्यांनी लवकरात लवकर आपला जॉईंट सर्वे जो आहे तर तो क झाला आहे का कन्फर्ममध्ये, त्याचबरोबर जॉईंट सर्वे हा लवकरात लवकर करून घ्या जे शेतकऱ्याचं झालेलं नाही त्यांनी. आता इथे बघू शकता आपण ही सर्व लिस्ट मी आपल्याला दाखवत आहे प्रत्येक राज्याची. तर त्यामध्ये सर्वाधिक कोटा जो आहे तर तो आपल्या महाराष्ट्र राज्यासाठीच भेटलेला आहे solar पंप इन्स्टॉलेशनसाठी. तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत तर महावितरण विभागामध्ये, तर त्यांना देखील सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन अवेलेबल झालेले आहे. जर आपल्याला एस एम एस आला नसेल तर आपण लॉग इन करून बघा, जो मोबाईल नंबर अर्ज भरताना दिला होता, ॲप्लिकेशन करताना दिला होता, त्यावरती ओ टी पी मिळून जे आहे तर ते लॉग इन करा, म्हणजे आपल्याला ताबडतोब समजेल की आपल्याला पेमेंट आणि सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहे की नाही. आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की ओ टी पी जो आहे तर तो ओ टी पी पेमेंट करताना येत नाही. तर मित्रांनो, आपण आपलं ॲप्लिकेशन जे आहे तर ते अपडेट करा आणि लोकेशन जे आहे तर ते ऑन ठेवा, म्हणजे आपल्याला ओ टी पी लवकर मिळेल मिळेल. solar पंपविषयी काही प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता.